तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जयंत पाटील यांनी मराठा आंदोलकांना टाळले, संतापलेल्या आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी, अखेर पोलिसांचा हस्तक्षेप. झेंडा असा बांधला की गाठ सुटता सुटेना, सीएम एकनाथ शिंदे यांना करावी लागली कसरत, पोलिसांनी दोरी ओढली अन फडकला तिरंगा. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता खात्यात जमा, राणांच्या वक्तव्याचे डॅमेज कंट्रोल, बहिणींना तीन दिवस आधीच पैसे. लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पाचव्या रांगेत बसवण्यात आल्याने काँग्रेसने त्याला तीव्र आक्षेप घेतला आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर मोठी जबाबदारी, महाविकास आघाडीच्या प्रचार प्रमुखपदी निवड होण्याची शक्यता, उद्याच्या बैठकीत घोषणा होणार. महाराष्ट्र विकायला पण कमी करणार नाहीत, लाडकी बहिणीच्या प्रसिद्धीसाठी एकशे नव्याण्णव कोटींच्या खर्चावरून वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. लोकसभेनंतर काँग्रेसला सुगीचे दिवस, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरील पंचवीसशेहून अधिक इच्छुकांचे अर्ज, पक्षाच्या तिजोरीत चाळीस कोटींचा पक्षनिधी. तिसऱ्या आघाडीचे संकेत, विधानसभेला युतीबाबत संभाजीराजेंची मनोज जरांगेंशी साडेतीन तास बंदद्वार चर्चा. सेनापतीच गळपटला तर सैन्याने लढायचे कसे? पराभव दिसत असल्याने अजितदादांना निवडणुकीत रस वाटेनासा झाला का? अमोल कोल्हे यांची टीका. आता लोड शेडिंगपासून महामुंबईची होणार मुक्तता, मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प उद्यापासून दोन हजार मेगावॅट अतिरिक्त वीज. सुप्रिया सुळे यांचा बालिशपणा, पायाखालची जमीन सरकल्याने सैरभैर झाल्याने योजनेत खोडा, बहिणींची थट्टा करत असल्याचा दादा भुसे यांचा आरोप. परभणीत हजार फुटी राष्ट्रध्वजाची सर्वात मोठी तिरंगा रॅली, लायन्स क्लब मेनचा उपक्रम. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय, राज्य सरकारने मंजूर केले आणखी एकशे नव्याण्णव कोटी रुपये. जम्मू काश्मीरसह चार राज्यात आज निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार. ईसीची दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद. जम्मू काश्मीरमध्ये तीस सप्टेंबरपूर्वी मतदान शक्य. मला हलक्यात घेऊ नका, नाहीतर तुमचा सुपडा साफ होईल, मनोज जरांगे पाटील यांचा देवेंद्र फडणवीस यांना इशारा. खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, माझी लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधी पक्षांवर पलटवार. धर्मनिरपेक्ष नागरी संहिता लागू करणे ही काळाची गरज, एकाच वेळी सर्व निवडणुका घेण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर दिला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.